तर नमस्कार मित्रांनो, आपण आज बोलणार आहोत अ, की कापसावरील गुलाबी बोंडाळीसाठी. अ, तर सुरुवातीच्या स्टेजमध्ये आता चार तारखेला अमावस्या येत आहे. तर अमावस्याच्या येत आहे म्हणून आपण लाईट ट्रॅप बनवलेला आहे. तर लाईट ट्रॅप बनवलेला आहे. फक्त आपल्याला लाईट ट्रॅप बनवण्यासाठी पन्नास रुपये ते शंभर रुपये खर्च आलेला आहे. तर पाहू शकता, हे आता आपण लाईट ट्रॅप बसलेला आहे. आता जवळपास आपल्या सहा वाजून सेहेचाळीस मिनिटं झाले आहेत. तर आपण लावून देऊन आता घराला जाणार आहोत की पाहणार आहोत की याच्यामध्ये पतंग किती प्रमाणात येऊन पडतात, ते पडून अ, जळून जाण्याचा आपण सुद्धा व्हिडिओ टाकणार आहोत. तर आपले लाईट ट्रॅप बनवले जर लावलं आपण एका एकरासाठी तर माझ्या मदतीने माहितीप्रमाणे पन्नास टक्के आपण अ, गुलाबी बोंडाळीचे नियंत्रण मिळू शकतो. की जे अंडे घालणार आहेत आता सध्या सध्याच्या स्टेजमध्ये पाहू शकता कापूस पाते लागलेले आहेत. तर सत्तर ते टक्के सत्तर टक्के आपले कापस का कपाशी पिकावरील नुकसान टळू शकते. सध्या फुलोरा औषधीमध्ये आता अ, अंडे पतंग घालता पतंग अंडे घालतात. या स्टेजमध्ये जर या प- आता फुल झालेलं आहे, या बोंडामध्ये जर आळी जर गेली तर कितीही कीटकनाशक मारा, कोणतेही मारा, जबरदस्त मारा, काही मारा, तर तुम्हाला रिझल्ट येणार नाही. तर त्यासाठी आपण लाईट ट्रॅप बनलेलं आहे. पतंग येणार, त्याच्यात जळून जाणार. अ, पूर्णपणे लोखंडीचा लोखंडी अ, पिप्याचा अ, आपण लाईट ट्रॅप बनलेला आहे. तर कापूसाची कंडिशन पाहू शकता. आपल्या कापसाला फक्त आता सध्या परिस्थितीमध्ये शेहेचाळीस ते सत्तेचाळीस दिवस झालेले आहेत. पाहू शकता कापूस किती छान प्रकारे.